4च्या जे आमचे उमेदवार आहेत अनिल कोकिळ, यांना लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत सगळी लोक ओळखतात आणि फक्त ओळखतात नाही तर कामाने ओळखतात. आता ह्याच खटाव बिल्डिंग मध्ये आम्ही फिरत असताना एका महिलेने आणि काही गृहस्थाने एक आठवण करून दिली की ह्या बिल्डिंगला ज्या वेळेला आग लागली त्यावेळेला हेच अनिल कोकिळ रात्री 1 वाजता ते सकाळी पहाटेपर्यंत या ठिकाणी थांबून त्यांना सगळं सहकार्य केलं. हा असा कार्यकर्ता लोकांना हवा आहे. फक्त पक्ष म्हणून नव्हे तर व्यक्ती म्हणून ही नगरसेविकेची निवडणूक असते की तो संपर्क कसा करत असतो, लोकांपर्यंत किती पोचत असतो. आज गेली 9 वर्ष सक्रिय म्हणून नगरसेवक जर पाहायला मिळाला असेल तर आमचा अनिल कोकिळ. कारण 5-4 वर्ष प्रशासन होतं, पण 4 वर्षात असंख्य नगरसेवक आपल्या घरी बसले, परंतु अनिल कोकिळ हा असा व्यक्ती होता. कारण मी त्यावेळेला विरोधी पक्षात होतो, परंतु त्यांचा फेसबुक लाईव्ह असेल किंवा ट्विटरवर असेल, मी सातत्याने त्यांना फॉलो करत होतो. कारण कामानेच माणूस मोठा होतो आणि अनिल कोकिळ हा कामानेच मोठा होणार. आणि ह्या ठिकाणी येत्या 16 तारीखला प्रचंड बहुमताने नगरसेवक म्हणून सर्व मुंबईपेक्षा जास्तीत जास्त मताधिक्य घेऊन अनिल कोकिळ निवडून येईल, हा आत्मविश्वास या लोकांच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय. धन्यवाद. 4च्या जे आमचे उमेदवार आहेत अनिल कोकिळ, यांना लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत सगळी लोक ओळखतात आणि फक्त ओळखतात नाही तर कामाने ओळखतात. आता ह्याच खटाव बिल्डिंग मध्ये आम्ही फिरत असताना एका महिलेने आणि काही गृहस्थाने एक आठवण करून दिली की ह्या बिल्डिंगला ज्या वेळेला आग लागली त्यावेळेला हेच अनिल कोकिळ रात्री 1 वाजता ते सकाळी पहाटेपर्यंत या ठिकाणी थांबून त्यांना सगळं सहकार्य केलं. हा असा कार्यकर्ता लोकांना हवा आहे. फक्त पक्ष म्हणून नव्हे तर व्यक्ती म्हणून ही नगरसेविकेची निवडणूक असते की तो संपर्क कसा करत असतो, लोकांपर्यंत किती पोचत असतो. आज गेली 9 वर्ष सक्रिय म्हणून नगरसेवक जर पाहायला मिळाला असेल तर आमचा अनिल कोकिळ. कारण 5-4 वर्ष प्रशासन होतं, पण 4 वर्षात असंख्य नगरसेवक आपल्या घरी बसले, परंतु अनिल कोकिळ हा असा व्यक्ती होता. कारण मी त्यावेळेला विरोधी पक्षात होतो, परंतु त्यांचा फेसबुक लाईव्ह असेल किंवा ट्विटरवर असेल, मी सातत्याने त्यांना फॉलो करत होतो. कारण कामानेच माणूस मोठा होतो आणि अनिल कोकिळ हा कामानेच मोठा होणार. आणि ह्या ठिकाणी येत्या 16 तारीखला प्रचंड बहुमताने नगरसेवक म्हणून सर्व मुंबईपेक्षा जास्तीत जास्त मताधिक्य घेऊन अनिल कोकिळ निवडून येईल, हा आत्मविश्वास या लोकांच्या.